माणसाला, येणाऱ्या माणसाला जर तिने जर निष्ठा जर ठेवली, त्याच्यावर जर श्रद्धा जर ठेवली तर त्याचे आयुष्य सगळी कामं होऊ शकतात. एवढे श्रद्धित ठिकाण आहे.
छान शिर मारलेले
नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत कोल्हापुरातील प्रसिद्ध सातेरी मंदिराला. तर हे हजारो वर्षापूर्वीचे पांडवकालीन शिव मंदिर आहे. तर चला आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहू. तर आपण सातेरी मंदिराच्या पायथ्याशी आहे आणि आता आपण जाणार आहोत मंदिराकडे.
तर हे आहे सातेरी महादेव मंदिर. इथे सातेरी देवी आणि भगवान महादेव यांची संयुक्त पूजा केली जाते. स्थानिक लोकांसाठी हे मंदिर श्रद्धा, शक्ती आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. पांडवकालीन इतिहासानुसार असं मानलं जातं की महाभारत काळात पांडव अज्ञातवासात असताना या ठिकाणी त्यांनी वास्तव केला होता. त्या काळात पांडवांनी भगवान महादेवाची उपासना करण्यासाठी हे शिवलिंग उपस्थित केले होते, म्हणून या मंदिराला पांडवकालीन असे महत्त्व आहे. आजही येथे असलेले शिवलिंग खूप प्राचीन व स्वयंभू मानलं जातं. आता आपण मंदिर पाहिलं आहात. हे शिवलिंग पाहिल्यावर त्याची साधी व प्रभावी रचना लक्षात येते. येथे कोणताही दिखावा नाही, फक्त शुद्ध श्रद्धा आणि शांतता आहे. असं मानलं जातं की इथे मनापासून केलेली प्रार्थना महादेव नक्कीच ऐकतात. सातेरी देवीला भूमीची देवी आणि ग्रामदेवता मानलं जातं. ती गावाचं रक्षण करते आणि संकटापासून भक्तांना वाचवते. म्हणून या मंदिरात शिव आणि शक्तीचा अद्भुत संगम पाहायला मिळतो.
हे स्थान जे आहे हे इतर ठिकाणी महादेवाचे फक्त पिंडी असते आणि इथं अनेक ठिकाणी नुसती हेच असतात, पण इथं कसं आहे, सहकुटुंब आहे.
बाप सगळं बांधीव असतंय, हे बांधीव नाही. बा असं
त्याच्या
सहकुटुंब कोणी येऊन
हा
कोणी कोणी बी तसं
दर्शन घेऊ शकताय.
दर्शन घेऊन कुणीही चालतंय, गणपतीचं वेगळं घ्यावं किंवा ह्याचं घ्यावं असं काही नाही.
इथं काय बंदी नाही, काय नाही, सगळं
तिघांचंही दर्शन एक येत आहे,
आपल्याला इथं एका ठिकाणीच भेटू शकते सातेरीमध्ये.
एका ठिकाणी. आणि
हा, आणि इथं यात्रेच्या वेळेला पब्लिक जास्त असल्यामुळं त्यावेळेला मंदिर बाहेर दर्शन
तेवढंच जास्त म्हणून तेवढंच मग.
यात्रा कधी असते?
होतं.
यात्रे तरी श्रावण सोमवार
तरी कमीत कमी श्रावण सोमवार 2 लाखाच्या वरनं आसपास भाविक असते प्रत्येक सोमवारी.
होय, प्रत्येक सोमवार
आणि कार्यक्रम आपले ते.
आणि प्रसाद हो रविवार सोमवार कायम सतत प्रसाद चालू आहे.
कार्यक्रम.
ओके.
रविवार सोमवार सतत चालू आहे.
आणि हा देव जर माणसाला, येणाऱ्या माणसाला जर तिनं जर निष्ठा जर ठेवली, त्याच्यावर जर श्रद्धा जर ठेवली तर त्याचे आयुष्य सगळी कामं होऊ शकतात. एवढे श्रद्धेत ठिकाण आहे.
शिर मारलेले.
आता मित्रांनो, इथली सर्वात खास गोष्ट दाखवतो. हा आहे नंदी आणि विशेष म्हणजे हा नंदी पूर्णपणे डोंगरातून कोरलेला आहे. अलगद लक्षात आपल्याला येतं, नंदी वेगळा बसवलेला नाही, तर डोंगरातच एक भाग सुंदरपणे कोरून नंदीची मूर्ती तयार करण्यात आली आहे. ही कला त्या काळातील शिल्पकलेचं उत्तम उदाहरण आहे. तर मित्रांनो, असं सांगितलं जातं की पांडव अज्ञातवासात असताना या डोंगराळ भागात त्यांनी वास्तव केलं. पाण्याची कायमस्वरूपीची सोय व्हावी म्हणून डोंगर पोखरून ही विहीर तयार करण्यात आली होती. तर हजारो वर्षानंतरही हे विहीर इथे उपलब्ध असणे म्हणजे एक मोठे वैशिष्ट्यही आहे. तर आपण बघू शकता, जिन्यावरून खाली आला तर उजव्या हाताला तुम्हाला ती छोटीशी विहीर तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला त्याचे दर्शन घडू शकते. त्यानंतर इकडे प्रसाद दुपारचा लागतो, तर तो प्रसादाचे तुम्ही लाभही घेऊ शकता.
आपण ज्यावेळी मंदिराकडे जातो त्यावेळी उजव्या हाताला जागृत देवस्थान 21 फडीचा नागदेवताचं मंदिर आहे.
तर प्रसादाचा आनंद काही वेगळाच आहे.
इकडून आपण चालत गेला या साईडला तर तुम्हाला पायवाटेने थोडेसे पुढे गेला तर तुम्हाला देवाचे मंदिर दिसेल. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे 21 फणी नागदेवताच्या मंदिराच्या इकडे, ते जागृत आहे. तर या साईडला ते मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण वरून आल्यानंतर इकडे साईडलाच आपला रस्ता आहे. या रस्त्यावरूनच तुम्ही इकडे आला तर इथून पायवाट आहे. इकडून आत गेला तर ते नागदेवताचे छोटेसे मंदिर आहे, तर तिकडे तुम्ही दर्शन घेऊ शकता.
जर तुम्हाला सातेरी महादेव मंदिराचा हा पांडवकालीन इतिहास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.